देशभरात गणपती हे एक आराध्य दैवत मानलं जातं, त्यामुळे त्याच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या कथाही आपल्याला ऐकायला मिळतात. पण गणपतीची एक अशी गोष्ट आहे जी रामायणाशी संबंधित आहे आणि ज्याचा पुरावा म्हणून एक मंदिरही आपल्याला पाहायला मिळतं. ते असं स्पेशल गणेश मंदिर आहे जे 276 फूट उंचीवर एका दगडी किल्ल्यावर आहे. हे मंदिर कुठलं आणि त्यासंबंधीची आख्यायिका काय हे या व्हिडिओमधनं जाणून घेऊ. तमिळनाडूमधल्या तिरुचिरापल्ली, ज्याला त्रिची असंही म्हणतात, त्या शहरात डोंगरावर वसलेलं एक प्रसिद्ध मंदिर आहे उचिपिल्लैयार गणपतीचं. हे मंदिर रॉकफोर्ट मंदिर म्हणूनही ओळखलं जातं. उचिपिल्लैयार ज्याचा अर्थ तमिळमध्ये डोंगरावरचा गणपती असा होतो. गणपतीला तमिळनाडूत पिल्लैयार म्हणतात आणि हा गणपती इथल्या लोकांचा लाडका आहे. उचिपिल्लैयार मंदिर हे त्रिचीच्या मध्यभागी एका उंच डोंगरावर आहे. हा डोंगर सुमारे 83 मीटर उंच आहे आणि त्याला रॉकफोर्ट असंही म्हणतात. मंदिरापर्यंत पोहोचायला 437 पायऱ्या चढाव्या लागतात. पायऱ्या चढणं थोडंसं कष्टाचं काम आहे, पण वर पोहोचल्यानंतर मंदिरातनं दिसणारं त्रिची शहराचं विहंगम दृश्य सगळी मेहनत विसरायला लावतं. हा डोंगर सुमारे 3200 मिलियन वर्षापूर्वीचा आहे असं भूगर्भशास्त्रज्ञ सांगतात. म्हणजे हे मंदिर खूप प्राचीन आणि ऐतिहासिक आहे. या मंदिरात गणपतीची छोटीशी मूर्ती आहे, पण ती खूप शक्तिशाली मानली जाते. मूर्ती स्वयंभू आहे, म्हणजे ती नैसर्गिकरित्या तयार झालेली आहे. गणपतीच्या मूर्तीला रंगीबिरंगी फुलं, हार आणि वस्त्र घालून सजवलं जातं. इथे येणारे भाविक गणपतीला नारळ, केळी आणि मोदक अर्पण करतात. गणपतीला नारळ फोडून पूजा करण्याची प्रथा इथे खूप लोकप्रिय आहे. पण हे मंदिर जितकं रंजक आहे तितकीच त्याच्यासोबत जोडली गेलेली आख्यायिका सुद्धा आहे. पौराणिक कथेनुसार ही गोष्ट रामायणाच्या काळातली आहे. भगवान रामाने रावणाचा वध केल्यानंतर त्यांनी आपला मित्र आणि रावणाचा भाऊ विभीषण याला एक खास भेट दिली. ती होती रंगनाथाची मूर्ती, म्हणजे भगवान विष्णूंचं झोपलेल्या अवस्थेतलं रूप. ही मूर्ती विभीषणाला खूप आवडली आणि ती तो लंकेला घेऊन जायला निघाला. पण देवांना हे मान्य नव्हतं, कारण विभीषण हा असुरांचा राजा होता. त्यांना रंगनाथाची मूर्ती लंकेत जाऊ द्यायची नव्हती, म्हणून त्यांनी गणपतीची मदत घेतली, जेणेकरून मूर्ती लंकेत जाण्यापासून थांबवता येईल. विभीषण कावेरी नदीच्या काठावर त्रिची इथे थांबला, कारण त्याला स्नान करून आपली रोजची पूजा करायची होती. मूर्तीला जमिनीवर ठेवायचं नव्हतं, म्हणून त्याने ती कुणाला तरी सांभाळायला द्यायची ठरवलं. तेव्हा गणपती एका ब्राह्मण मुलाच्या रूपात तिथे आला आणि मूर्ती सांभाळायला तयार झाला. पण गणपतीची योजना वेगळी होती. जेव्हा विभीषण नदीत स्नान करायला गेला तेव्हा गणपतीने रंगनाथाची मूर्ती ही कावेरीच्या काठावर जमिनीवर टेकवली. मूर्ती तिथं स्थिर झाली. त्यानंतर कितीही प्रयत्न केले तरी ती हलली नाही. जेव्हा विभीषण परत आला आणि त्याने मूर्ती हलत नसल्याचं पाहिलं तेव्हा त्याला खूप राग आला. त्याने त्या ब्राह्मण मुलाला म्हणजेच गणपतीला पकडण्याचा प्रयत्न केला. शिवाय त्याच्या डोक्यावर त्याने मारलं सुद्धा. असं म्हणतात की त्या माराची खूण अजूनही गणपतीच्या मूर्तीवर दिसून येते. गणपती तिथून पळत डोंगरावर लपला आणि तिथेच अंतर्धान पावला. शेवटी विभीषणाला तो गणपती असल्याचं लक्षात आलं. त्याने गणपतीची माफी मागितली आणि रंगनाथाची मूर्ती तिथेच ठेवण्याचा निर्णय घेतला. ती मूर्ती आज श्रीरंगम रंगनाथ स्वामी मंदिरात आहे असं म्हणतात.
गणपतीनेही स्वतः डोंगरावर राहायचं ठरवलं आणि तिथेच उचिपिल्लेयार मंदिर स्थापन झालं, अशी ही आख्यायिका आहे. पण मंदिराचा खरा इतिहास काय तोही पहा. उच्चिपिल्लेयार मंदिराचं बांधकाम चोळ आणि पल्लव राजवटीत झाला असावं असा अंदाज आहे. डोंगरात खोदलेल्या गुहा आणि खांब यामुळे मंदिराचं स्थापत्य हे खूपच वैशिष्ट्यपूर्ण आहे. मंदिराच्या परिसरात थायमनवर स्वामी मंदिर आणि उज्जैनी काली मंदिर आहे. थायमनवर स्वामी मंदिर हे भगवान शिवाला समर्पित आहे, तर काली मंदिरात देवीची पूजा होते. म्हणजे एकाच ठिकाणी गणपती, शिव आणि काली यांचं दर्शन घेता येतं. ही गोष्ट खास आहे. मंदिराच्या पायऱ्या चढताना मध्येच काही छोटी मंदिरं आणि विश्रांतीसाठीच्या जागा आहेत. वर पोहोचल्यानंतर गणपतीचं छोटंसं पण सुंदर मंदिर दिसतं. आजूबाजूच्या परिसरात खुलं आकाश आणि त्रिची शहराचं नयनरम्य दृश्य पाहायला मिळतं. मंदिराचं बांधकाम हे दक्षिण भारतीय स्टाईलमध्ये दिसतं, ज्यात कोरीव काम आणि रंगीत सजावट आहे. उचिपिल्लेयार मंदिरात रोज सकाळी आणि संध्याकाळी विशेष पूजा होते. गणेश चतुर्थी हा इथला सर्वात मोठा सण आहे. या काळात मंदिराला भाविक प्रचंड गर्दी करतात. गणपतीला सजवण्यासाठी खास फुलं आणि सजावटींचा वापर होतो. मंदिरात गणपतीच्या मूर्तीला दूध, दही, मध आणि तुपाचा अभिषेकही केला जातो. भक्त मोदक आणि लाडू अर्पण करतात. गणेश चतुर्थीशिवाय संकष्टी चतुर्थी आणि विनायक चतुर्थीला इथे विशेष पूजा होते. साऊथमध्ये गणेशोत्सव महाराष्ट्र इतका जरी धामधुमीत साजरा होत नसला तरी उचिपिल्लेयार गणपती तमिळनाडूतल्या लोकांच्या मनात खोलवर रुजलाय. स्थानिक लोक कोणतंही नवीन काम सुरू करण्यापूर्वी या गणपतीचं दर्शन घेतात. इथे येणारे भाविक गणपतीला मनापासून प्रार्थना करतात आणि आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून नारळ फोडतात. मंदिरात येणारे पर्यटक आणि भाविक इथली शांतता आणि आध्यात्मिक वातावरणाचा आनंद घेतात. असं हे अनोखं उचिपिल्लेयार मंदिर 1400 वर्षापासून इथे उभं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.